नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला I M P test सिरीजच्या किटमध्ये नेमक्या कुठल्या गोष्टी असतात व त्याचा तुम्हाला कसा लाभ होतो, काय फायदा होतो हे समजावून सांगणार आहे. मित्रांनो, I M P test सिरीजचं kit जेव्हा तुमच्याकडे येतं तर त्या किटमध्ये तुम्हाला एक हेल्पलाईन नंबरचं स्टिकर असतं. हे स्टिकर तुम्ही अभ्यासाच्या ठिकाणी लावा, जेणेकरून तुम्हाला कुठलंही स्वरूपाचं मार्गदर्शन हवं असेल, काही समस्या असेल तर तुम्ही तज्ज्ञ शिक्षकांशी कनेक्ट होऊ शकता. यासाठी हे स्टिकर दिलेलं आहे. त्याचशिवाय एक प्रोसिजर मॅप तुम्हाला दिलेला आहे. या मॅपमध्ये कुठले सेट आधी करायचे आहे, कुठल्या ॲक्टिव्हिटी आधी करायच्या आहे या संदर्भातलं मार्गदर्शन अगदी सहज सोप्या पद्धतीने दिलेलं आहे. मित्रांनो, या सेट्समध्ये एक हॉट्स क्वेश्चनचा एक बुकलेट तुम्हाला मिळतं. हॉट्स क्वेश्चन्स हे अशा स्वरूपाचे प्रश्न असतात की ज्यामध्ये बऱ्याचदा मुलांचे मार्क्स जातात. तर तुमचे या प्रश्नांचा उत्तम सराव व्हावा यासाठी हे हॉट्स क्वेश्चनचं एक बुकलेट तुम्हाला दिलं असतं. त्याचसोबत त्याच्या मॉडेल आन्सर्स देखील तुम्हाला या किटमध्ये उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त एक्झाम स्किल्स नावाचं एक बुकलेट आहे. एक्झाम स्किल्समध्ये तुम्हाला अधिकाधिक मार्क्स मिळवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी, टेक्निक याची सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. याचाही तुम्हाला अधिक मार्क मिळवण्यासाठी खूप चांगला उपयोग होतो. मित्रांनो, तुमचे जेवढेही सब्जेक्ट्स असतात त्या प्रत्येक सब्जेक्ट्सवर प्रत्येकी पाच क्वेश्चन पेपर्स ह्या सेटमध्ये तुम्हाला मिळतात, या संचामध्ये तुम्हाला मिळतात. ह्या पाच क्वेश्चन पेपर्सपैकी तीन, चार, पाच हे तुम्हाला बुकलेट स्वरूपामध्ये आहे व ते तुम्हाला पुस्तकामध्ये शोधून, उत्तरे शोधून बघून लिहायचे असतात. हे करण्यामागचं रिझन हेच आहे की तुमचा सराव व्हावा व तुम्हाला जो आत्मविश्वास निर्माण व्हावा हा यामागचा मेन उद्देश आहे. व यानंतर जे दोन स्वे दोन सेट्स आहेत, सेट वन व सेट टू, हे तुम्हाला न बघता सोडवायचे आहेत. त्याच्या सेट वनचं टाईम टेबल देखील तुम्हाला या संचामध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, ह्यासोबत तुम्हाला प्रत्येक आन्सर शीटवर लावण्यासाठी एक रिमार्क शीट दिलेली आहे. ही रिमार्क शीट यासाठी आहे की जेव्हा तुम्ही तुमचे पेपर सोडून आमच्याकडे पाठवता तर त्या पेपरवर पेपर चेक करणारे शिक्षक हे योग्य प्रकारे रिमार्क लिहितात. हे रिमार्क्स तुम्हाला फायनल एक्झाममध्ये तुमच्या चुका होऊ नयेत यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हेच कारण आहे की I M P test series यामध्ये तुमचा पूर्ण वर्षभराचा जेवढे सब्जेक्ट्स आहेत त्या सर्व सब्जेक्ट्सचा अतिशय योग्य पद्धतीने सराव होतो व तुमची फायनल एक्झामसाठी तयारी खूप चांगल्या पद्धतीने होते. याचमुळे आज अनेक मुलं शाळा व चांगले क्लासेस असून देखील I M P test सिरीजमध्ये ॲडमिशन घेऊन या सर्व गोष्टींचा लाभ उचलत आहेत व त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी ऑलरेडी तयारी करत आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही अजूनही I M P test सिरीजमध्ये तुमचं ॲडमिशन घेतलं नसेल तर आजच दिलेल्या नंबरवर संपर्क करा व तुमचं I M P test सिरीजमध्ये ॲडमिशन निश्चित करा. आज ॲडमिशन घेणाऱ्या पहिल्या दहा भाग्यवान विद्यार्थ्यांना एक विशेष सवलत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आजची सुवर्ण संधी सोडू नका. आजच दिलेल्या नंबरवर संपर्क करा व तुमचं I M P test सिरीजमधलं ॲडमिशन निश्चित करा.